डॉ.संपदा मुंडे यांना न्याय द्या या मागणीसाठी आज दहिवडीमध्ये एक दिवसीय सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. सदरचे आंदोलन दहिवडी तहसील कार्यालयासमोर करण्यात आले. यावेळी विविध सामाजिक संघटना तसेच विविध राजकीय पक्षाचे लोक तसेच सर्वसामान्य नागरिक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेला न्याय द्या, संपदा मुंडेला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेला न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेला न्याय द्या, संपदा मुंडेला न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, संपदा मुंडेला न्याय द्या.
नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्याचे प्रवक्ते अनिल पवार साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब असतील, सगळेच मंडळी आहेत. या तालुक्याचे संघटनेचे अध्यक्ष राजू मुळीक, खटावरून आलेले आमचे तालुका अध्यक्ष दत्तू काका गाडगे, संपर्क प्रमुख शरद शेठ खाडे. खरं तर हा कुठला राजकीय व्यासपीठाचा कार्यक्रम नाहीये किंवा या ठिकाणी आपण जमलो होतो एका समाजामध्ये जे काही चित्र या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतंय, खऱ्या अर्थानं असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही. चश्मदीद हुए अंधे, बहरे सुने दलील, झूठों का है दबदबा, सच्चे हुए जलील. खऱ्या अर्थानं ज्या सत्यासाठी आपण लढतोय, डॉक्टर संपदाताई आज आपल्यामध्ये नाहीत, परंतु खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा वारसा काय, या महाराष्ट्राचा विचार काय, ही यंत्रणा कुठेतरी विसरली आणि मग त्या यंत्रणेला जाब विचारायची जबाबदारी कोणाची तरी असली पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर साहेबांनी पुढाकार घेतला, करचे साहेबांनी पुढाकार घेतला. अरे, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींनी सांगितलं की या स्त्री म्हणजे या महाराष्ट्रातील सर्व समाजाच्या देवाऱ्यावरली देवता आम्ही मानली. कल्याणच्या सुभेदाराची सून आम्हाला तुम्ही ज्यावेळेस नजराणा म्हणून आणली, त्यावेळेस महाराजांचे उद्गार आहेत, अशीच असती आमची आई सुंदर रूपवती, आम्हीही तिचं समान असतो वदले शिवछत्रपती. आणि महिलांचा सन्मान या महाराष्ट्रानं केला. या मातीनं जिजाऊंच्या छत्रछायेखाली असा राजा आपल्या देशामध्ये झाला, राज्यामध्ये झाला की ज्यांनी 18 पगड जातीला एकत्र केलं.
पण आज या महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे? आहे कशी म्हणावी देशात लोकशाही, खुर्चीमध्ये खुन्यांचे बसले खुले शिपाई, निष्पाप माणसांना हे घालतात गोळ्या, सत्कार चोरट्यांचा होतो राजेशाही. आज व्यवस्था काय आहे? आज डॉक्टर साहेब आपण रस्त्यावर बसलो, ही फक्त एक कुठल्या समाजाची लढाई नाहीये, परंतु ज्या भगवान बाबांनी मराठवाड्यामध्ये गोरगरीब 18 पगड जातीच्या पोरांनी शिक्षण घेतलं पाहिजे, या वंजारी समाजातीलच नव्हे तर जो कष्टकरी आहे, जो गरीब आहे, ज्याच्या हाताला घामाचा वास आहे, ज्याच्या घामातून ही सगळी अर्थव्यवस्था उभी राहिली, त्या सगळ्या समाजासाठी लढणारं नेतृत्व झालं, त्यांचं नाव भगवान बाबा. आणि त्याच बाबांच्या वारसांवर जर अशी वेळ आलेली आहे की मेल्यानंतर सुद्धा जलील करताय तुम्ही आम्हाला. या महाराष्ट्रामध्ये महिला आयोग कशासाठी आहे? महिलांवर होणाऱ्या अन्यायासाठी त्या ठिकाणी महिला आयोग आहे ना. मग ज्या देशामध्ये संविधानामध्ये सांगितलं की या देशातल्या प्रत्येक नागरिकाला सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे, तो मूलभूत अधिकार आहे, फंडामेंटल राईट आहे. आणि मग by showing me injustice he taught me to love justice. म्हणजे एवढा अन्याय आमच्यावर तुम्ही केला की आम्हाला त्या न्यायाविषयी अप्रूप वाटायला लागलं, त्याच्याविषयी प्रेम वाटायला लागलं. आणि मग justice delayed is justice denied. आज संपदाताई आपल्यामध्ये गेलेल्याला अनेक दिवस उलटून गेलेले आहेत. ही व्यवस्था कुठल्याही पारदर्शीपणानं वागायला तयार नाहीये. ज्यांच्याकडे कायद्यानं सगळी जबाबदारी दिली, ज्यांच्या हातामध्ये सगळं काही न्याय व्यवस्था आहे, ज्यांच्याकडे पोलीस अधिकारी आहे, ज्यांच्याकडे सगळं काय आहे, ते मात्र लोक power corruption, absolute power corrupt absolutely असं म्हणत या सत्तेच्या बटीक झाल्यासारखं सत्ता झुकल तिकडे झुकायला लागलेले आहेत. मग सर्वसामान्य माणसांनी न्याय मागायचा कोणाला? अरे आमची संस्कृती काय आहे? छत्रपतींनी आम्हाला सांगितलं की मेल्यानंतर कुठलाही शत्रू कितीही मोठा असू दे, ते शत्रुत्व त्या ठिकाणी बघायचं नसतं. अफजल खानाला त्या ठिकाणी प्रतापगडावर वध झाल्यानंतर त्याच प्रतापगडाच्या पायथ्याला समाधी बांधून महाराजांनी या राज्याला, या देशाला, या जगाला एक वेगळा आदर्श दिला. अरे तो शत्रू जरी असला तरी या मातीमध्ये तो एक भूमिपुत्र म्हणून त्याचा शत्रू जरी असला तरी मेल्यानंतर त्याचा मान सन्मान झाला पाहिजे. आणि मग त्याच्या समाधीला त्या ठिकाणी दाखवून दिलं की बाबा या महाराष्ट्रामध्ये एखादी व्यक्ती मृत पावल्यानंतर त्या व्यक्तीचं जे काही कर्म आहे ते त्याच्या सोबत जातं. मग संपदाताई गेल्यानंतर आजही देखील ती कशी चुकीची होती ही सांगण्यासाठी ही सरकारी यंत्रणा जेवढी धावपळ करते, त्यापेक्षा आमचं आव्हान होतं या यंत्रणेला की आमच्या ताईच्या चारित्र्यावर शिंतोडं उडवण्यापेक्षा कर्तृत्ववान आणि सक्षम आणि पारदर्शी अधिकारी त्या ठिकाणी द्या. केंद्रीय यंत्रणेच्या हातामध्ये हा सगळा जो काय आहे ते पाठपुरावा करण्याची ताकद त्या ठिकाणी सेंट्रल एजन्सीला द्या. आणि मग आमचा हा विश्वास या लोकशाहीवर येण्यासाठी कुठेतरी पारदर्शी निर्णय घ्या हे सांगायसाठी आम्ही सगळे एकत्र आलो.
खऱ्या अर्थानं आमच्या छातीवर हा लाल बिल्ला आहे. सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांसाठी राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय. आज ओंबासे साहेबांच्या छाती फाडून जर बघितलं तर एका बाजूला कुठेतरी शेतकऱ्यांसाठीचा हा लाल बिल्लाच आहे आणि एका बाजूला समाजासाठीची प्रेरणा आहे, तळमळ आहे. आणि मग या समाजासाठी लढा उभा करत असताना आज तुमच्यावर फक्त अन्याय झाला म्हणून तुम्ही शांत बसायचं, आमच्यावर कधी अन्याय होतो याची वाट आम्ही बघायची, असं चालणार नाही. माती त्याची भेंडा, भेंडा त्याची माती, काय आगळीक दोन्हीमध्ये. कारण शेतकऱ्यांवर अन्याय झाला फक्त शेतकऱ्यांनी पेटून चालणार नाही, कारण शेतकरी कुठल्या एका जातीचा नाहीये. म्हणजे कारण प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक जातीमध्ये शेतकरी आहे. तसा आज संपदा ताईवर जो अन्याय झालाय तो कधीतरी लागलेला म्हणून आपल्या उंबऱ्यापर्यंत येईपर्यंत आपण वाट बघितली नाही पाहिजे. मग समाज म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून एक सदसद विवेक बुद्धी आपली कधी जागरूक होणार आहे, हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही इथं आलोय. आणि मग हे जे काय आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आंदोलन उभं केलेलं आहे, त्या आंदोलनाला एक याच समाजातील एक घटक म्हणून, कारण जातपात धर्मभेद न बघता सर्वसामान्यांची सेवा करणारं नेतृत्व भगवान बाबांच्या माध्यमातून आपल्या समाजाला लाभलं. अरे त्या काळात त्यांनी कधी जातपात बघितली नाही, मग आज फक्त जातीचे झेंडे उभे करून आपण एकमेकांच्या सोबत आम्ही कसं जाऊ असा प्रश्न आणून एकमेकांविषयी द्वेष न धरता झालेला अन्याय हा आपल्या भूमिपुत्रावरचा आहे. गेलेली बहीण ही आपल्याच कुटुंबातली एक बहीण आहे. तिच्या आईबाप आणि आपल्या आईबापामध्ये जोपर्यंत आपण भेदाभेद करतोय तोपर्यंत हा लढा यशस्वी होऊ शकणार नाही. मग संपदा ताईवरचा जो काही झालेला अन्याय आहे तो माझ्याच बहिणीवर झालेला अन्याय आहे म्हणत पुन्हा एकदा या छत्रपतींच्या मावळ्याच्या अंगातलं रक्त कधीतरी सळसळणार आहे का, हा प्रश्न या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना विचारते. मग हा काय कुठला राजकीय व्यासपीठाचा कार्यक्रम नाहीये, हा समाजातील तळागाळातील कष्टकऱ्यांसाठी लढणाऱ्या डॉक्टर साहेबांनी उभा केलेला आहे, महेशरावांनी उभा केलेला आहे, अनिल पवार साहेबांनी उभा केलेला आहे. नवे नवे तर या खटाव माण तालुक्यातील प्रत्येक सर्वसामान्य शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, ज्याला वाटतंय की आपण या समाजाचे घटक आहोत, ज्याला वाटतंय की या भागामध्ये आपण राहिलो, याच काळ्या आईची इमानी इतबारे सेवा आपण केली, त्या मातीसाठी काहीतरी आपण देणं लागतो. आणि मग संपदाताई जरी त्या ठिकाणी बीडवरून इथं आल्या असल्या तरी एक वैद्यकीय अधिकारी म्हणून त्या फलटणला कार्यरत होत्या. ज्या पद्धतीनं पोलीस कर्मचाऱ्यांनी चुकीची वागणूक केलेली आहे आणि मग प्रशासनातील अधिकारी आहे म्हणून तुम्ही त्यांना जर पाठीशी घालणार असाल आणि तुमचा जर काय डॉक्टर साहेब वेस्टेड इंटरेस्ट त्या ठिकाणी असेल म्हणून तुम्ही चुकीच्या पद्धतीनं जर हा कारभार रेटत असेल तर हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है म्हणत त्याच भगतसिंगाचा विचारांचा वारसा घेऊन हे सगळे मावळे रस्त्यावर आज उतरलेले आहेत. मग ही लढाई कुणासाठी आहे? ही लढाई भावांनो येणाऱ्या पिढीसाठी आहे. कारण 10, 5, 20 वर्षानंतर याच भागातील, याच मातीतील तरुण, आपलीच पोरं, आपलेच.